मतदारसंघाचे उमेदवार व काँग्रेसचे आमदार बळवंत_वानखडे यांच्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस यांनी अमरावतीत प्रचार सभेत टीका केली. इथले काँग्रेसचे आमदार व जे उमेदवार आहेत त्यांनी काय केलं मला माहिती नाही. ते कधी विधानसभेत दिसले नाही, विधानसभेत कधी तोंडही उघडलं नाही, त्यांनी कधी कुठली मागणी केली नाही, तरी या भागात भाजपने निधी दिला अशी टीका देवेंद्र_फडणवीस यांनी बळवंत_वानखडे यांच्यावर केली. यावर बळवंत_वानखडे यांनी देखील पलटवार करत देवेंद्र_फडणवीस यांना चोख प्रत्युत्तर दिलंय. माझ्यावर एवढ्या मोठ्या नेत्यांनी टीका करताना त्यांनी माझं विधान भवनातलं कामकाज तपासून पाहिलं नसेल असं बळवंत_वानखडे यांनी म्हटलं.
देवेंद्र_फडणवीस म्हणतात की बळवंत_वानखडेंना आम्ही कधी सभागृहात पाहिलं नाही, त्यांनी कोणती कामही केली नाही, शब्दही सभागृहात उघडला नाही.
राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माझ्या मतदारसंघात आले होते प्रचारानिमित्त, त्यांचं मी स्वागत करतो. पण माझ्यावर टीका करताना एवढ्या मोठ्या नेत्यांनी टीका करताना कदाचित त्यांनी विधानसभेतील माझं कामकाज तपासून पाहिलं नसेल. मी किती वेळ प्रश्न विचारले आणि किती वेळ सभागृहात बोललो हे कदाचित त्यांनी रेकॉर्ड तपासलं नसेल. तसेच मी किती दिवस गैरहजर याची हजेरी जर त्यांनी तपासली तर मी अवघ्या 5 वर्षात फक्त 3 दिवस गैरहजर आहो. त्यांनी ते रजिस्टर तपासून घ्यावं, हजेरी रजिस्टर. त्यांनी विकासाच्या कामाच्या बाबतीत टीका केली. सरकार महाविकास आघाडीचं होतं त्यावेळेस जे काही निधी भेटला तोही रोखण्याचं महापाप आदरणीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं. पांदन रस्त्याच्या संदर्भात मी DPDCत विचारलेले प्रश्न त्यांना, मी त्यांच्याकडे केलेला आग्रह आणि पत्रव्यवहार हा माझ्याकडे आहे आणि विधानसभेत जे जे काही बोललो त्याच्या क्लिपसुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत, विधानसभेच्या रेकॉर्डवर सुद्धा आहेत. म्हणून त्यांनी एकदा विधानसभेचं कामकाज तशीच माझी हजेरी तपासून पाहावी एवढी मी या निमित्तानं त्यांच्यासोबत विनंती करतो.
तुम्हाला ओळखत नसल्याचे ते म्हणतात.
राज्याचे गृहमंत्री मला ओळखत नाहीत असं जर ते म्हणत असतील तर कदाचित भ्रम काय स्मृती भ्रंश झाला असेल, कारण अनेकदा माझ्यासोबत ते वानखडे म्हणून, बळवंत_वानखडे म्हणून आवाजही देतात आणि माझ्यासोबत चांगले सुद्धा बोलतात.